चिकन Malvani ताट, ते पण फक्त दीडशे रुपयामध्ये. यामध्ये चिकन Malvani प्लेट, क्वालिटी आणि क्वांटिटी तर जबरदस्त आहे आणि अंडा करी, तांबडा पांढरा रस्सा तर unlimited मिळतो. कांदा, लिंबू आणि दोन रोटी, ते पण फक्त दीडशे रुपयामध्ये. इथे सर्व ताटांची किंमत फक्त दीडशे रुपयेच आहे, ज्यामध्ये चिकन Malvani, चिकन मसाला, चिकन फ्राय कुठलंही घ्या, फक्त दीडशे रुपये. पहिला यांचा पत्ता सांगतो. आपल्या सांगलीच्या आयर्विन पुलावरून पलीकडे गेला की आष्टा इस्लामपूर रोड आहे. या रोडवरून दोन किलोमीटर तुम्हाला पुढे जायचं आहे. डाव्या बाजूलाच तुम्हाला हॉटेल नंदनवन दिसेल. इथं पण दोन नंदनवन आहेत. जी लोकरे पेट्रोल पंपच्या शेजारी आहे त्या नंदनवनमध्ये मी आता आहे. मेन गेटला असे झाडं वगैरे आहेत, बघू शकता. याच्यातून तुम्हाला आत जायचं. तर ही बघू शकता, ही आहे इथली बैठक व्यवस्था. एक बाजूला भारतीय बैठक व्यवस्था आणि एक बाजूला टेबल खुर्ची पण आहे. आणि हे आहे इथलं मेनू कार्ड. ऑर्डर दिला की तुम्हाला अशा दोन बादल्या देतात, एकामध्ये तांबडा आणि एकामध्ये पांढरा रस्सा आहे, मस्त गरमागरम, ज्याची क्वालिटी खूपच छान आहे. तर हे आलंय आपलं चिकन Malvani थाळी, ज्यामध्ये चिकन Malvani प्लेट, क्वालिटी आणि क्वांटिटी तर जबरदस्त आहे आणि त्याबरोबर अंडा करी मिळते, ही पण खूप छान आहे. दोन रोटी, तांबडा पांढरा तर आपल्याला ऑलरेडी मिळालेला आहे. कांदा, लिंबू, तांबडा पांढरा हा unlimited मिळतो आणि या पूर्ण थाळीची किंमत आहे फक्त दीडशे रुपये आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. त्याच्या आधी जर तुम्ही खाऊन गेला असेल तर ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माझ्याबरोबर हे सर्वांना कळायला पाहिजे क्वालिटी कसली जबरदस्त आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही इथं येऊन गेला नसेल तर हॉटेल नंदनवनला भेट द्या आणि ही क्वालिटी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.